आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तालुक्यातील सोमपूर येथे बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम सोमपूर येथे आयोजित करण्यात आला होता. प्रादेशिक वन विभाग, MIT School of Government, Pune अंतर्गत प्रस्थापित राष्ट्रीय सरपंच सदस्य यांनी वृक्षारोपण महायज्ञ हा कार्यक्रम सोमपूर येथे आयोजित करण्यात आला. या वृक्षारोपण कार्यक्रमाची संकल्पना राहुल कराड यांनी मांडली होती. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, राष्ट्रीय सरपंच संसदचे योगेश पाटील, सहाय्यक वनसंरक्षक ऋतुजा लटके, राष्ट्रीय सरपंच संसदचे उपाध्यक्ष प्रकाश महाले, अधिकारी ज्ञानेश्वर शिरमाळे, सटाणा प्रादेशिक वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले, सीमा गोरे, बागलाण सरपंच सदस्य संसदचे अशोक खैरनार, सुनील देवरे, बाबाजी भदाणे, सोमपूरच्या सरपंच क्रांती भामरे, उपसरपंच दादाजी अहिरे, ग्रामसेवक कैलास राठोड, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद भामरे, भाजपा मोसम काटवनचे मंडळ अध्यक्ष प्रवीण पवार, बागलाण वृत्तांत न्यूजचे मुख्य संपादक संतोष जाधव यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका खैरनार यांनी केले. गावातील विविध पदाधिकारी, महिला बचत गट अध्यक्ष, सचिव, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी असलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचे यथोचित स्वागत केले. आपल्या भाषणात आमदार दिलीप बोरसे यांनी वृक्षारोपण का गरजेचे आहे याबाबत मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात त्यांनी परिसरातील महिला वर्ग व बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रमोद भामरे यांनी मानले. आमदार दिलीप बोरसे व सर्व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. राष्ट्रगीत व राज्यगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. झाडे लावा देश वाचवा असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.
प्रेरणा देणारा एक आमचा सहकारी इथं तयार झाला आहे. आमचे मित्र सुनीलजी देवरे 4-5 दिवसापासून रिटायर झाले. त्यांच्यावर एक मोठी जबाबदारी या बागलाण तालुक्यातली येणार आहे. त्यांना प्रत्येक गावाला जाऊन ही जबाबदारीने आपल्या सरपंच लोकांकडनं काम करून घेण्याची जबाबदारी त्यांच्यावर येणार आहे आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतील अशी मला पूर्ण खात्री आहे. कारण की मी आता माझ्याकडे कार्यकर्ते येत असताना मी एक अर्धा तास रजा घेतली आणि रजा घेतल्यानंतर एका कार्यकर्त्याचा वाढदिवस होता, मी त्याच्यावर शाल टाकायला गेलो ब्राह्मणगावला आणि तिकून येताना पाहिलं तर सुनील देवरे झाडाची मशागत करत असताना मला दिसला. मग सुनील देवरे असेल तर त्याचा माणूस असेल ते काही मला माहिती नाही. म्हणजे त्याला 11, 11:30ची घटना असेल. तुम्ही होते का? मग अशा पद्धतीने काम करणारा जर सहकारी आम्हाला लाभला असेल तर भविष्यात 100% आपला हा तालुका चांगल्या दिशेने या वृक्षारोपणाच्या दृष्टिकोनातून तयार होईल. आणि मला समोर बसलेले अनेक मान्यवर आहेत, प्रवीणजी भामरे आहेत, दीपक गुरुजी आहेत.